नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक या ठिकाणी आलेलो आहे. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांचे कार्यकर्ते आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना चौथ्यांदा आमदार करण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे प्रचारात गुंतलेले आहेत. प्रचाराची रंगत वाढत चाललेली आहे आणि या रंगतीमध्ये या कार्यकर्त्यांनी अजून भर टाकलेली आहे. आज आपल्या सोबत आहेत ते गोंदवले बुद्रुक येथील कार्यकर्ते. खर तर ते आमदार जयकुमार गोरे भाऊ यांचा प्रचार करत आहेत. तर प्रचारातील कोणकोणते मुद्दे आज ते मतदारापर्यंत घेऊन पोहोचलेले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत अ, संतोष कट्टे, ते एक व्यावसायिक आहेत. त्याचबरोबर गोंदवले बुद्रुकचे माजी सरपंच गुलाबराव कट्टे, अर्थात त्यांना सर्वजण नाना म्हणतात, त्यांच्यासोबत आहेत गोंदवलेचे माजी उपसरपंच विद्यमान सदस्य दत्ताभाऊ कुलकर्णी, विकास सेवा सोसायटीचे अ, संचालक अ, आबा रणपिसे आणि त्यांचे शेजारी बसलेले आहेत ते अ, शिवाजीराव रणपिसे आहेत. हे सर्वजण आज प्रचारात गुंतलेले आहेत. खरं तर त्यांना प्रचाराची यंत्रणा राबवत असताना सुद्धा आज आपण त्यांना भेटलेलो आहे. काय मुद्दे घेऊन आज भाऊंचा प्रचार करत आहेत हे जाणून घेऊया. आपल्याशी पहिल्यांदा बोलणार आहेत अ, गुलाबराव कट्टे, अर्थात अण्णा त्यांना म्हणतात. खरं तर गोंदवलेकरांच्या सुखदुःखामध्ये ते सहभागी होतात होत असतात. कोणताही प्रसंग असू द्या, पण अण्णा हे तिथे असतातच आणि असं आज व्यक्तिमत्व आज आपल्याशी बोलणार आहेत. चला तर आपण त्यांच्याशीच अ, बोलूया. भाऊंच्या कामाची पद्धत काय आहे आणि अ, भाऊंनी कोणकोणती कामं केलेली आहेत. अण्णा नमस्कार, अ, Mandesh Bhushan मध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि एक सांगा की तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या आमदारांच्या सोबत काम केलेलं आहे?
मी माण तालुक्यामध्ये पहिल्यांदा ते बुवासाहेब मानेंच्या बरोबर ते प्रेमलाताई निवडून आलेल्या होत्या, पण त्यांच्या काय मतदान मी केलेलं नाही त्यां- त्यांना. तिथून पासून मी जे काम करतो, सो अं, सोनवणे मॅडम आणि विष्णुमत सोनवणे आणि त्यानंतर अं, म- आपले दुर्गाराम दादा यांच्या बरोबर, त्यानंतर तुकाराम तुपे, संपतराव या आमदारांच्या बरोबर काम केले.
धोंडीराम वाघमारे.
पण अं, काम करताना जे ऍक्टिव्हपणा जे होता ते ऍक्टिव्हपणा त्यांच्यापाशी मला काय दिसला नाही.
अण्णा एक सांगा की तुम्ही आता सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या आमदारांच्या सोबत काम केलेलं आहे आणि त्या कामाची त्यांच्या कामाची पद्धत तुम्ही जवळून बघितलेली आहे.
खरं तर अजून एक प्रश्न पडतो सर्वांनाच की आमदार जयकुमार गोरे भाऊ आज पंधरा वर्ष झालं तालुक्यात काम करत आहेत, तर त्यांच्यासोबत तुम्ही किती वर्षापासून काम करत आहात?
मी आमदार भाऊ उभे नऊ साली उभे राहिले आणि त्यांनी प्रचारात पहिल्यांदा ते शेतकऱ्यासाठी मी पाणी आणणार असं त्यांनी एकदाशी ठरावच मांडला आणि साडेतीन वर्षात भावनी या तालुक्यामध्ये मान खटावमध्ये पाणी आणण्याचं काम केले, बंधारे बांधले आणि बंधारे बांधून बंधारे मोकळे कसे, आता मी विचारलं भाऊ बंधारे बांधले पण त्याला पाणी पाणी आणण्याचं काम आपण ते उरमुडीचं पाणी आणल्याशिवाय आपण राहायच नाही. त्या पद्धतीने भावनी उरमुडीचं पाणी आणले, सर्व बंधारे भरले आणि बंधारे भरल्यानंतर भावनी ते त्याला जलपूजन घेतले किरकसाल बोगद्याच्या पुढच्या बाजूला. आणि काय मंडळी महाराष्ट्रातनं या तालुक्यातनं काय मंडळी म्हणली की पाणीच आणलं नाही, टँकरचं पाणी सोडलं. टँकरचं पाणी सोडायच्या ऐवजी ते पुन्हा पाणी आणलं आणि फडकं ते चालवलं, फडकं आणि फडकं आणून पुन्हा सगळ्या महाराष्ट्राला दाखवलं की बाबानो भावनी हे बंधारे बांधले आणि ते उरमुडीचे पाणी आणून भरले. ते बंधारे ते महाराष्ट्रात पहिल्यांदा मान तालुक्यामध्ये राबवायचं काम भावनी पहिल्यांदा केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं काम आणि मग ते त्या उरमुडीचं त्यांनी गंगापूजन झालं आणि त्यांनी फेटा गुंडला होता आणि फेटा गुंडल्यानंतर ते काय म्हटले, आता मी फेटा काढून ठेवतो आणि जे कठापूरचं पाणी आणीन तेव्हाच फेटा गुंडीन, असं ही पण त्यांनी केलं. आणि मग तिसरी इलेक्शन झालं आमदारकीचं आणि आता चौथं इलेक्शन आहे आणि चौथ्या इलेक्शन मध्ये आता भावनी जे कठापूरचं पाणी आणून मान तालुक्यामध्ये नंदनवन करण्याचं काम एवढं मोठ्या पायपा टाकून प्रत्येकाच्या वावरात पाणी जाईल असं तालुक्यातल्या सर्व लोकांना शेतकऱ्यांना सुबलम सुफलम करण्याचं काम केलेलं आहे. तर या तालुक्यात वसईला काय मंडळी जात होती, काय माती उचलायला, काय मंडळी ऊस तोडायला जात होती, अशी परिस्थिती मान खटावची होती. की आता जे कारखान्याचे ऊस ह्या सरकारी वाहनावर दिसते ते त्या ट्रॅक्टरचे ट्रॅक्टर भरून ट्रक काय जात ते भरून असं मोठं एवढ्या मोठं भावने काम केलंय, भावने एवढं मोठं शेतकऱ्याला योगदान दिलं. अशा पद्धतीचं असला आमदार मी आतापासून बघितला नाही. आणि ह्या आमदारांना या तालुक्यातनं ते त्यांची खूण आहे कमळ आणि कमळावर संपूर्ण तालुक मान खटाव तालुक्याने मतदान करायचं आहे आणि त्यांना विजय भरघोस मताने करायचा आहे. आणि आता त्यांनी चौकार मारलाय, षटकार मारणार आहे, पण षटकारापासून मी आहे, पण षटकारच्या नंतर मी आहे का नाही त्याचं काही सांगता येणार नाही. अशा पद्धतीचं भावचं काम आहे.